गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे ज्या दिवशी नाताळ होतं ना त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. कारण आज मुलांना होती सुट्टी. शाळेला तर त्यांना सात आठ दिवसाची सुट्टी मिळालेलीच आहे, प्लस ट्युशनला पण सुट्टी आहे. आता शाळेला जरी सुट्टी असली ना तरी ट्युशन चालू आहेत मुलांच्या, पण आज ट्युशनला पण सुट्टी दिलेली, त्यामुळे तो होता घरी आणि माऊ प माऊची पण सुट्टीच आहे. तर मला इथे किचनमध्ये स्वयंपाकाला आज थोडीफार ते मदत करायला आलेले आहेत, कारण त्यांची फेवरेट रेसिपी जी होती ना ती मी बनवत होते. तर मग मुलांचं कसं असतं ना की त्यांच्या आवडीचं जर आपण काही बनवायला सुरुवात केली तर मग ते मध्ये मध्ये लुडबुड करणार, भलेही त्यांना काही करता येवो ना येवो, पण ते काय बनवत आहे मम्मी, कसं बनवते, तर हे पाहण्याचं काम त्यांचं चालू असतं. तर इथे मी खूप साऱ्या भाज्या वगैरे ना कट करून घेतलेल्या होत्या, कारण मी मुलांचा फेवरेट नाश्ता बनवत आहे तो म्हणजे पास्ता. तर पास्ता सर्वांनाच आवडतो, अगदी लहानपासून मोठ्यापर्यंतच. तर राजवीर सांगत होता की मम्मी मी पण तुला थोडेसे व्हेजिटेबल वगैरे कट्स करून देतो आणि हेल्प करतो रेसिपी बनवायला. तर मग भाज्या वगैरे थोड्याफार मी कट केलेल्या आहेत, काही त्यांनी कट केल्यात, माऊने काही केलेलं नाही, पण माऊची ना लुडबुड चालू आहे मध्ये, कारण तिला पण टॉमॅटो, कांदा वगैरे हे सर्व कट करायला हवं होतं, पण अजून लहान आहे, भीती वाटते कट करताना सुरी वगैरे कापण्याची, तर त्यामुळे तिला काही देत नव्हते मी. तर मग मध्ये मध्ये येत होती ती. तर भाज्या वगैरे मी सर्व कट करून घेतल्या होत्या आणि कढाईमध्ये ना तेलामध्ये फ्राय केल्या. राजवीर आता पहा चमच्याने सर्व भाज्या मिक्स करत होता. त्यानंतर बेसिक मसाले वगैरे जे पास्त्यामध्ये आपण ना टाकतो ते सर्व टाकले, तो मिक्स करत आहे. आणि पास्ता आम्ही सुरुवातीलाच बॉईल करून थंड करण्यासाठी ठेवलेला होता. तर आता सर्व भाज्या मसाला चांगला शिजलेला आहे, तर त्यामध्ये मी उकडून घेतलेला पास्ता टाकला आणि राजवीर छान असं सर्व मिक्स करून घेत आहे. तर पास्ता बनवून तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर आज काय जास्त कामाची घाई गडबड नव्हती, कारण सुट्टी म्हटलं का आपलं सर्व काम ना आरामात चालू असतं. आणि दुसऱ्या बाजूला इथे देवपूजा वगैरे पण झालेली आहे, पाहू शकतात. आज देवपूजा पण लवकर झालेली होती माझी, कारण ना आज काय झालं, फुलं वगैरेच नव्हती देवाला व्हायला, तर त्यामुळे मी मूर्त्या वगैरे जे काही आहेत ना त्या धुतल्या आणि पुसून मग डायरेक्ट मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत. फुलं वगैरे काय यांनी आणलीच नाही यावेळेस, त्यामुळे फुलं नाही आहेत आज मंदिरामध्ये. एरवी फुलं वगैरे असली ना की मंदिर एकदम गच्च भरून दिसतं, पण आज थोडंसं रिकामं रिकामं वाटत आहे, पण काही हरकत नाही. एरवी मंदिरामध्ये ना खूप सारे फुलं वाहिलेली असतात, त्यामुळे किती मूर्ती आहेत काय आहेत हे व्यवस्थित दिसून येत नाही.
पण आज फुलं वगैरे नाहीत तर व्यवस्थित मूर्त्या वगैरे सर्व दिसत आहेत. आणि तुम्हाला पण माहिती होईल की माझ्या मंदिरामध्ये कोणत्या कोणत्या देवाच्या मूर्त्या वगैरे आहेत ते. तसं तर बऱ्यापैकी सर्वच देव आहेत माझ्या मंदिरामध्ये. एक दोन मूर्त्यांची कमी आहे तर मी ते लवकरच घेणार आहे. थोडासा वेळ लागेल तरी पण अजून त्याला. तर असो इथं पास्ता वगैरे झालेला होता. तर आता सर्वांना मी पास्ता दिलेला आहे खाण्यासाठी. असं खूप कमी वेळेस घडतं की आम्ही सर्वजण एकत्र नाश्ता वगैरे करतो, कारण आता शाळा वगैरे आहे सर्वांचे, ट्युशन वगैरे सर्वांचा टाईम ठरलेला असतो. वेगवेगळ्या टायमाला सर्वजण घराच्या बाहेर पडतात. एरवी तर राजवीरची शाळा सकाळी सातलाच असते, तर पावणे सातच्या दरम्यान तो निघून जातो. त्यामुळे तो काय आमच्यासोबत नाश्ता वगैरे करायला नसतो. आणि त्यानंतर माऊ पण सा पावणे नऊच्या दरम्यान जाते आणि हे पण कधी आठ साडेआठ या वेळेतच निघून जातात. संडे एक दिवस असा असतो ज्या दिवशी आम्ही सर्वजण सोबत असतो नाश्ता वगैरे करण्यासाठी. पण त्यात पण काय होतं कधी कधी का संडे असल्यामुळं मुलं जास्त वेळ झोपतात, मग त्या तेव्हा पण एकत्र नाश्ता वगैरे करायला कोणी नसतं. आज खूप दिवसानंतर ना सर्वांनी एकत्र बसून आम्ही इथे नाश्ता वगैरे केलेला आहे. आणि आज सकाळपासून मी काय चहा वगैरे बनवला नव्हता, तर मग चहा बनवायला ठेवला. नाश्ता करत होते तोपर्यंत थोडासा सांडला पण उकळला होता तर. आणि ह्यांना मी थोडंसं दूध वगैरे दिलं होतं, कारण हे काही चहा घेत नाहीत. नाश्ता झाल्यानंतर ह्यांना दूध वगैरे दिलं, त्यांनी त्यांची तयारी केली आणि आता ते गेलेले आहे साईडवरती. त्यानंतर मी माझ्यासाठी, राजवीरसाठी आणि माऊसाठी चहा दूध वगैरे घेतलेला आहे. तर इथे ना मोबाईल कनेक्ट केलेला होता टी व्हीला, तर ते स्वतःला स्वतः टी व्हीमध्ये पाहत होते ना, तर हसत होते. तर आता चाललेली आहे त्यांची मस्ती वगैरे. अजून सर्वांचा नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर त्यांच्या आंघोळी बाकी होत्या, तर त्यांचं दोघांचंही मी आवरलं. आणि आता थंडीचे दिवस आहे, तर म्हटलं चला थोडंसं बिल्डिंगच्या खाली उन्हाला जाऊन बसूया. तर बस मी माऊला घेऊन आता निघालेले आहे. सध्याला ना मी ज्या फ्लॅटमध्ये आहे तिथे सकाळचं ऊन खूप कमी वेळेसाठी येतं, अगदी अर्धा ते पाऊण तास. उन्हाळ्यामध्ये तरी थोडंसं येतं, कारण दिवस मोठा असतो. पण आता हिवाळ्याचा दिवस थोडासा छोटा होतो, तर ऊन अजिबात जास्त काही येत नाही. म्हणजे एवढं तर नाही येत की आपण खिडकीमध्ये थोडा वेळ उन्हाला जाऊन बसूया, एवढं ऊन येत नाही. आणि आलं तरी पंधरा वीस मिनटं अर्धा तासच राहतं. तर मग इथे मी खाली घेऊन आलेली आहे तिला. तर इथे ती छान खेळते आणि सकाळी सकाळी कोवळं ऊन पण छान वाटतं उन्हामध्ये बसायला. एरवी तर शाळा वगैरे ट्युशन चालू असतात तर नाही वेळ भेटत. आणि इथं ना लाजाळूचं झाड आहे, खूप मोठं होतं सुरुवातीला हे झाड, पण मध्यंतरी इथे साफसफाई वगैरे केली तेव्हा ना खूप सारे झाडं जे होते ना तर ती उपटून टाकली.
गवत वगैरे जे काही होतं ते. तर त्यामध्ये हे लाजाळूचं झाड पण कापण्यात आलं होतं, पण आता पुन्हा ते उगवलेलं आहे पहा इथे. तर मग माऊ त्यालाच हात लावून पाहत होती. तिला फार आवडतं असं लाजाळूच्या झाडाला हात लावला की त्याचे पानं मिटतात ना, तर तिला फार आवडतं तसं करायला. तर चला थोडा वेळ मी खाली बसले तिला घेऊन आणि आता टायमिंग झालेला होता, अकरा वाजत आलेले आहेत. घरी आल्यानंतर कपडे वगैरे धुतले, वाळायला टाकले. बारीक सारीक खूप सारं काम असतं घरामध्ये आणि सुट्टीच्या दिवशी तर खूपच काम पडतं, मुलं घरात वगैरे असतात तर. तर सर्व काम आवरून घेतलं आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर मुलांची फेवरेट रेसिपी बनवूया म्हटलं, त्यांना छोलेपुरी वगैरे खूप आवडतं. तर बटाटा आणि जे सफेद चणे असतात ना छोले, ते मी उकडून घेतले होते एकत्रच. आणि त्यानंतर छोलेची भाजी बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो वगैरे, अद्रक, लसूण ह्याची ग्रेव्ही पण बनवली होती. तर तेलामध्ये फोडणी करून ती चांगली मी शिजवून घेतली तेल सुटेपर्यंत. आणि आता हे उकडून घेतलेला चणा सोबतच बटाटा यामध्ये मी टाकलेला आहे. मसाले वगैरे सर्व मी सुरुवातीलाच ॲड केलेले होते. अशी भाजी बनवायची असेल ना तर जर बाकीचे मसाले जरी नसले तर एक छोले मसाला भेटतो, तो जरी टाकला ना तर भाजीला खूप छान चव येते. तर पहा खूप छान रंग आलेला आहे भाजीला आणि अशा भाज्या ना पुरीसोबत खायला खूप छान लागतात, झटपट बनतात, जास्त काही वेळ पण नाही लागत. आणि दुपारच्या जेवणामध्ये अशी एखादी ग्रेव्हीवाली भाजी असली आणि त्याच्या बाजूला दुसरी एखादी भाजी नसली ना तरी चालतं, म्हणजे रायता वगैरे बनवला की होऊन जातं. दोन दोन भाज्या करायची काही गरज पडत नाही, एकच भाजी पण ती जर आवडीची असेल ना तर मुलं खूप आवडीने खातात मग. तर आज आम्ही इथे दही कोशिंबीर बनवत आहे. तर त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, आज काकडी नव्हती माझ्याकडे, सोबतच थोडासा कोबी होता ठेवलेला. सकाळी मी जे पास्ता वगैरे बनवला ना त्यामध्ये थोडासा कोबी टाकलेला आणि थोडासा उरलेला होता, तर म्हटलं वाया जाईल म्हणून मी दही कोशिंबीरीमध्येच ॲड केला आहे. थोडेसे चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ वगैरे ॲड केलं आहे. आणि आता ही थोडीशी थंड करायला म्हटलं चला फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि तोपर्यंत म्हटलं पुऱ्या वगैरे बनवून घेऊ. सुरुवातीला मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं, जास्त काही डिटेलमध्ये आज नाही शेअर केलं, थोडीशी घाई गडबड पण असते, सर्वच गोष्टी शेअर करायला पण नाही जमत. तर छान अशा पुऱ्या वगैरे पण मी तळायला इथे घेतलेल्या आहेत. तर आता सर्व स्वयंपाक बनवून झालेला आहे तयार. इथे पाहू शकता तुम्ही, हे आहेत आपल्या पुऱ्या तळून झाल्यात. थोडेसे पापड पण तळले होते, आवडतात सर्वांना तळलेले पापड, जे आमच्या राजवीरने तळलेले आहेत. हे असं आधीमध्ये मला थोडीफार हेल्प करत राहतो, पण मला भीती वाटते तेलासोबत काही काम करायला नको असं वाटतं, पण मुलाचं कसं असतं नाही हे करू दे ते करू दे. तर चला स्वयंपाक सर्व बनवून तयार झालेला आहे. आणि आता ही आहे आजची आपली थाळी.
छोले पुरी, पापड आणि सोबतच थोडासा दही रायता वगैरे आहे. तर आता जेवण वगैरे झालेले आहेत सर्वांचे. दुपारी मी काय जास्त रेकॉर्डिंग वगैरे काही केलं नव्हतं. हा जो टायमिंग आहे ना तर तो आहे पाच वाजलेले होते. साधारणतः साडेचार पावणे पाचला मी माऊला इथे गार्डनमध्ये घेऊन आलेली आहे. घरात असं पण बोर होते ती. राजवीर काय आलेला नाही घा कारण बिल्डिंगमध्ये जे मुलं वगैरे होते ना तो त्यांच्यासोबत खेळत बसला. तर मग माऊलाच मी घेऊन आलेले होते. तिला फार आवडतं इथे गार्डनमध्ये आल्यानंतर. जास्त करून ना झोका खेळायला फार आवडतं. एकदा का झोक्यावर बसली की अर्धा तास उतरत नाही त्याच्यावरून. आणि थोडंसं लवकर आलं की झोके पण रिकामे असतात खेळायला. थोडा उशीर जर झाला, पाचच्या नंतर आलं किंवा साडेपाच पावणे सहाला आलं तर जे तेव्हा ना झोक्यावरती खूप सारे मुलं बसलेले असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.